भक्तिमार्गात त्यागभावना महत्त्वाची, कुलरत्नभूषण मुनी महाराज यांचं प्रतिपादन. मोक्षसिद्धी प्राप्त करायची असल्यास स्वआत्म्याची ओळख करून अठरा दोषविहि विहिरीत भगवान महावीरांची भक्ती करण्यासाठी त्यागभावना महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन जैन मुनी आचार्य कुलरत्नभूषण महाराज यांनी शिरदवाड येथे बोलताना केलेल्या आपल्या प्रवचनात आचार्य श्री कुलरत्नभूषण महाराज म्हणाले की भक्तिमार्गात त्यागभावना महत्त्वाची आहे. तसेच धर्म आणि न्यायमार्गानं कमावलेलं धन, आहारात मीठ महत्त्वाचं आहे, जीवनात आईला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे भक्तिमार्गातही त्यागाला महत्त्व आहे असं सांगून मानवी जीवन सुखी करायचं असेल तर भक्तिमार्गाशिवाय पर्याय नाही असं सांगितलं. येथील दिगंबर जैन मंदिरामध्ये आचार्य छत्तीसी विधान व श्री एक हजार आठ भगवान महावीर पूजा विधान आयोजित करण्यात आलंय. हा विधी आचार्यरत्न एकशे आठ कुलरत्नभूषण मुनी महाराज व अशोकवी श्री एकशे आठ उत्तम सागर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून या विधान कार्यक्रमात अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी सागर बरगाले, अशोक मगदूम, लक्ष्मण सिद्धनाळे, प्रकाश तटमुटे, आचार्य छत्तीसी विधान कमिटी, वीर सेवा दल तसेच महिला मंडळ यासाठी परिश्रम घेत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.